मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पंचवीस टक्के अग्रिम पीक विम्यासंदर्भात अतिशय महत्त्वाची न्यूज घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, याच्यामध्ये खरीप हंगामात पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचना काढण्यात आलेल्या होत्या. त्यात मित्रांनो नुकसान भरपाई मध्येच आणली, आचारसंहिता मध्येच आणली, त्यानंतर निवडणुका वगैरे, दिवाळी वगैरे या, या सर्व कारणामुळे पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचना काढूनसुद्धा पीक विमा वाटपाला लेट होत आहे. त्याचबरोबर मित्रांनो त्यामध्ये नुकसान भरपाई आणली. नुकसान भरपाईमध्ये काय झालं, नुसक नुकसान भरपाईमध्ये सगळं शेतकऱ्यांचं लक्ष वेधून गेलं. त्याच्यामध्ये नुकसान भरपाईची रक्कम कधी मिळेल, के वाय सी कधी होईल, अशा अनेक प्रश्नांना शेतकरी तोंड देत होते. अशातच मित्रांनो पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्यासंदर्भात सर्व शेतकरी विसरूनच गेले होते. त्यातच मित्रांनो आता आपण जवळपास आठ जिल्ह्याविषयी माहिती घेणार आहोत, ज्याच्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्यासंदर्भात अतिशय महत्त्वाची वाटपासंदर्भात आदेश काढण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकॉन बटन आहे त्याला दाबायला विसरत जाऊ नका, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुमच्या यूट्यूबच्या नोटिफिकेशन बारमध्ये सर्वात अगोदर मिळून जातील. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो सर्वात अगोदर पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्यासंदर्भात माहिती घेण्या अगोदर तुम्हाला हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय गुड न्यूज आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जवळपास मी कालच औंढा तालुक्यातील कृषी सहाय्यकांना कॉल करून बोललो, ज्याच्यामध्ये के वाय सीला वगैरे कधी सुरुवात होणार आहे अशी विचारपूस केली असता त्यांनी याद्या आलेल्या आहेत, परंतु त्या याद्या अजून व्हॉट्सअपला वगैरे पाठवण्यात आलेल्या नाही. गाव गाव म्हणजे ज्या कृषी सहाय्यकाला मी बोललेलं आहे त्या कृषी सहाय्यकांच्या अंतर्गत जेवढे गाव आहेत त्यांनी सांगितलं की बुवा औंढा तालुक्यातील आमच्याकडे जवळपास जे गाव आहेत त्या गावातली के वाय सीला सुरुवात एक दोन दिवसात होणार आहे, याद्या मी तयार करत आहे, एक दोन दिवसात याद्या तयार झाल्या की त्या लगेचच तुमच्या व्हॉट्सअपला वगैरे किंवा गावातील पाटलाच्या वगैरे खा व्हॉट्सअपला टाकून देणार आहे, असं त्यांच्याकडून कळवण्यात आलं. या याचा अर्थ आपले सोमवारपासून आता हे दोन तीन दिवस गेल्याच्यानंतर सोमवारपासून आपली हिंगोली जिल्ह्यातील के वाय सीला, औंढा तालुक्यातील के वाय सीला सुरुवात होणार आहे. तर वळूया मित्रांनो पीक विम्यासंदर्भातच्या टॉपिककडे, ज्याच्यामध्ये जवळपास आपण पाच सहा जिल्ह्याविषयी आठ जिल्ह्याविषयी माहिती घेणार आहोत. ज्याच्यामध्ये सर्वात अगोदर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याविषयी माहिती घ्यायची झाली तर सप छत्रपती संभाजीनगरमध्ये जवळपास वैयक्तिक क्लेमचा पीक विमा वाटप होणार आहे, ज्याच्यामध्ये जवळपास हा पीक विमा सोयाबीन, कापूस या पिकासाठी वाटप होणार आहे. त्यानंतर बघायचं झालं तर बीड जिल्ह्याविषयी माहिती घेऊया. बीड जिल्ह्यातील जवळपास सत्याऐंशी महसूल मंडळामध्ये पंचवीस टक्के वैयक्तिक क्लेमचा पीक विमा हा वाटप होणार आहे, त्याची देखील तारीख आलेली आहे. याचा जवळपास सोयाबीन, कापूस या दोन पिकांचा पीक विमा हा बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे. ही अतिशय आनंदाची बातमी आहे मित्रांनो. त्यानंतर बघायचं झालं तर यवतमाळ जिल्ह्याविषयी काल एक दोन कमेंट आले होते की बुवा यवतमाळ जिल्ह्याविषयी माहिती द्या. तर यवतमाळ जिल्ह्याविषयी एक तर के वाय सीसुद्धा नुकसान भरपाईची सुरू झाली नाही, त्यात पीक विम्यासंदर्भात सुद्धा काही अपडेट मिळत नाही आहे. त्यामध्ये यवतमाळ जिल्ह्यातील जवळपास पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचना काढण्यात आलेल्या आहेत.
ज्याच्यामध्ये जवळपास एकशे दहा महसूल मंडळात सोयाबीन कापूस या दोन पिकासाठी हा पीक विमा वाटप होणार आहे पंचवीस टक्के अग्रिमचा. त्यानंतर बघायचं झालं तर अमरावती जिल्हा, अमरावती जिल्ह्यात जवळपास अमरावती जिल्ह्यामध्ये नुकसान भरपाईची के वाय सी वगैरे काय अजून अद्यापही त्याची अपडेट आलेली नाही. परंतु मित्रांनो पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्यासंदर्भात माहिती घ्यायची झाली तर एक्क्याण्णव महसूल मंडळात वैयक्तिक क्लेमचा पंचवीस टक्के अग्रिम अग्रिम तर म्हणायचं नाही पण पंचवीस टक्के पीक विमा हा वाटप होणार आहे वैयक्तिक क्लेम केलेला अमरावतीमध्ये. त्यानंतर बघायचं झालं तर अकोला जिल्ह्याविषयी माहिती घ्यायची झाली तर पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचना या जिल्ह्यातसुद्धा काढण्यात आलेल्या नाहीत, परंतु वैयक्तिक क्लेम केलेला पंचवीस टक्के सोयाबीन कापूस या दोन पिकांचा पीक विमा मिळणार आहे अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी. त्यानंतर बघायचं झालं तर वाशिम जिल्ह्यातील चौवेचाळीस महसूल मंडळात वैयक्तिक क्लेमचा पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा मिळणार आहे, याच्यामध्ये सुद्धा वैयक्तिक क्लेमचाच पीक विमा मिळणार आहे. त्यानंतर बघायचं झालं तर सोलापूर जिल्ह्यातील शेहेचाळीस महसूल मंडळात वैयक्तिक क्लेमचा पीक विमा मिळणार आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा वैयक्तिक क्लेम केलेल्या शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळणार आहे. त्यानंतर बघायचं झालं तर अहमदनगर जिल्हा, त्याच्यामध्ये नव्वद महसूल मंडळात वैयक्तिक क्लेम केलेल्या शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळणार आहे. त्यानंतर नाशिक जिल्ह्याविषयी माहिती घ्यायची झाली तर नाशिक जिल्ह्यातील सर्वच महसूल मंडळात वैयक्तिक क्लेम केलेला पीक विमा हा वाटप होणार होता, परंतु त्याच्यामध्ये आता थोडंसं प्रॉब्लेम आलेला आहे मित्रांनो. पाठीमागे कांद्या पिकाचा जो घोटाळा झाला आहे त्यामुळे नाशिक जिल्ह्यामध्ये थोडं पीक विमा वाटपासंदर्भात थोडीशी दिरंगाई होऊ शकते. त्यानंतर नागपूर जिल्ह्याविषयी सुद्धा माहिती घ्यायची झाली तर नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा कांदा पिकासाठी घोटाळे समोर आलेले आहेत. त्यामध्ये नागपूर नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा वैयक्तिक क्लेम केलेला पीक विमा का अधिसूचना काढण्यात आलेली असून सुद्धा आता या घोटाळ्यामुळे थोडाफार नागपूर जिल्ह्याचा सुद्धा पीक विमा हा वाटपाला थोडासा लेट होऊ शकतो. अशी होती मित्रांनो छोटीशी माहिती, ज्याच्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमच्या आणि पंचवीस टक्के वैयक्तिक क्लेमचे कोणकोणत्या जिल्ह्यासाठी अधिसूचना काढण्यात आलेल्या होत्या. तर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुमच्या यूट्यूबच्या नोटिफिकेशन बारमध्ये सर्वात अगोदर मिळून जातील. धन्यवाद.